अस्सलाम वालेकुम, welcome to my vlog. तर आज आम्ही जाणार आहोत एक नवीन जागेवर आणि ती जागा जी आहे दापोलीशी खूप नजदीक आहे, पण इतके दिवस आम्ही नाही गेलो का की पाऊस मोप होतो आणि पाऊस आता थांबलो आहे, आराम करूया गेलोय, मगून आम्ही आज जाता आहोत. आणि ते जागेचं नाव आहे मुरुड. आणि तुम्ही बोलाल की मुरुड आहे ते जागेचं नाव, म्हणजे तुम्हाला मुरुडचा किल्लो पण बघायला मिळेल. नाही, तो हर्णै मुरुड आहे, जंजिरा मुरुड नाही आहे. तर चला बघूया हर्णै मुरुडचो beach. तो बघा, दापोलीत आझाद मैदानला मेलो आलो आहे, पण तो आता स्टार्ट नाही झालो. ते जेव्हा स्टार्ट होईल ते आम्ही तुम्हाला ती व्हिडिओ, फुल व्हिडिओ दाखव. ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूया बोलेल. तर जशी आपल्याला भूक लागते तशी आमच्या गाडीला पण भूक लागली आहे. तर आता आम्ही त्याला पेट्रोल खावत आहोत. आणि हे बघा, ह्याचा तोंड उघडा आहे, ह्याच्या तोंडात मक्खी बिक्की जाईल. यो बघा, यो सरळ हर्णैला जाते रोड आणि आपल्याला आता पुढची राईट घ्यायचं आहे, लेफ्ट घ्यायचं आहे, सॉरी सॉरी. ते आता फायनली आम्ही मुरुडला आयला आहोत. बघा, हे सुकूनवाले मंजरचा मजा घ्यायला हाते बैशियाला पण आहे सगळं. आपले कोलतरे बीचवर कैसा सुकून आहे तसा हाते पण सुकून आहे. आणि ही बघा, ही हरणाईची बत्ती, त्याचा पण मी तुला फुल व्लॉग दाखवलो होतो. आणि त्याचा किल्लो.
आणि हे बघा, हे गोल गाडी फिरवतात. गोल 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 चक्री वादळ सारखा. पण ही गाडी चक्री वादळ कसं पाण्यात फिरते, पण ही गाडी पाण्यात नाही, पुलनीवर फिरते. हे बघा, हे पण फिरी आल्यात. ह्यांची बघा किती मोठी फॅमिली आहे, वाटतं पुरा खानदानच आलाय. आणि ही बघा माशाला किती बेस्ट व्ह्यू आहे ह्याची. ही ढोंड्यावर आम्ही उभे आणि ह्याची व्ह्यू बघा काय बेस आहे. आणि ही बघा खायची दुकाने बघा किती हात, हाते पण हात, त्या साईडला पण हात. आणि ही बघा, ही पहाड दिसते तुम्हाला, ह्या पहाडच्या त्या साईडला आपलं कोलतरे गाव आहे, कोलतरे गावाचा beach. आणि हाते ही तुम्हाला लाईन दिसत असेल पाणीतला, ही लाईन नाही आहे, ही छोटीशी खडप आहे मुरुडची. आणि त्या खडपला पार करून त्या साईडला कडदे, लाटगड आणि ह्या पहाडला पार केल्याच्या नंतर आपलं कोलतरे गाव आहे. हाते पण हॉटेल वगैरे हात, मोप हॉटेल हात हाते. यो घोडो बघा म्हणा डागात बघते, बैसलो नाही ह्यावर मगून. ही बघा, ही रॉकेट पाण्यात जाणार रॉकेट. आणि ही बघा, ही काय आहे ती मला समजत नाही आहे, तुम्ही कमेंट्स करा. पण ही आपल्याला पाणीत घेऊन जाते. आणि ही बघा चंद्रयान, पाणीत जाणारं चंद्रयान, वॉटर यान, वॉटर यान ते वगैरे पाण्यात जातात, ती पण मी तुम्हाला दाखवत आहे.
ही बघा, बोट घेऊन जातात आता पाण्यात. आता टीम बसणार आहे ज्यांनी ऑरेंज आणि रेड ही कोट घातले हाती. किती एक्सायटेड. हे बघा, आता हे लोक बसले आहेत. आणि ही बघा, ही पण एक बोट आहे. आणि ही बघा, ही मी पहिल्यांदा beach वर बघता आहे, बैलगाडी. आणि हे बघा, हे आता पाण्यात जातात. ही बघा, ही जी मी तुम्हाला हॉटेल दाखवली होती ना, ही तीच हॉटेल आहे. आणि ही बघा किती आरामदायक आहे. ही काय आहे ती मला नाही माहिती. बोट आहे ही, ती रॉकेटला खिचून वळून घेऊन जाईल. ही बघा जातात. आणि ही बघा, हा ते दुसरी पण बोट जात आहे. ही बघा, ही कॅमलांची टीम आहे. ही बघा, ह्याची मोटली उठून नेतात, वाटते ह्याला पाणी टाकतीलच आज. <laughs> आणि ही बघा, सनसेट बघा किती बेहतरीन आहे माशाल्लाह.
हे बघा, लोक फिरतात आणि हे आराम करतात. ही पाणीसाच है काय काय माहिती काय आहे. जर तुम्ही कमेंट्स करा, जर तुम्ही ह्यातल्यान बैसाल असाल तर कैसा वाटला आणि किती डेंजरस आहे ती पण. आणि ही बघा, सूरज गुरूब होत आहे. आणि तुम्हाला कैसा वाटला मुरुडचा beach आणि तुम्ही जर हाते फ्री आयला व्हाव ते कमेंट्स करा. आणि अगर तुम्हाला आमचे आजचा व्लॉग बेस्ट वाटला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही पण आता तुमच्या फॅमिलीसोबत येऊ शकता हा. Okay, thank you, bye.